मी इथे घेतलेत रताळे. रताळे खूप चांगलेसुद्धा असतात, थंडीमध्ये खायचे असतात, पौष्टिकसुद्धा असतात. तर आज तुम्हाला मी रताळ्याची दाखवणार आहे चिप्स. तर चला, तर मी इथे रताळे सोलून घेतलेले आहेत आणि त्यांना पाण्यात टाकते, नाहीतर ते काळे पडले जातील, म्हणून त्याच्यासोबत त्यात थोडंसं मीठ टाकते. त्यानंतर आता आपण पातळ पातळ काप करतोय. तुम्ही बघू शकता, गोलसुद्धा ठेवू शकता किंवा लांब लांबसुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही लांब लांबसुद्धा ठेवू शकता आणि मीठ पाण्यात ठेवायचं आहे. तर आज आपण बनवतोय रताळ्याचे चिप्स. त्यानंतर मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. एका टिश्यूवर चिप्स आपल्या ठेवायच्या आहेत, आपल्याला एकदम कोरड्या करून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूने. अशा प्रकारे चांगले फुसून घ्यायचे आहेत. उपवासासाठी खूप छान आहेत. त्यानंतर आता इथे आपलं तेलसुद्धा चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि चिप्ससुद्धा कोरड्या झालेल्या आहेत. तर आपण आता एक एक करून टाकतोय आहेत, बघू शकता. असंच एक एक करून सोडायचे आहेत. एकदम अशा ब्राऊन होईपर्यंत, नॉर्मल ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी होतात, खाण्यासाठी पण खूप छान लागतात. तर तुम्ही इथे बघू शकता, कलर चेंज होत चाललेला आहे. तर असेच आपण रताळ्याचे 4 प्रकार बघतोय. तर इथे बघू शकता, वेफर आपली रेडी आहे खाण्यासाठी एकदम. तर नक्की ट्राय करा घरी रताळा वेफर्स. आपली वेफर इथे एकदम रेडी आहे, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी, बघू शकता. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कशी झालेली ते. त्यानंतर मी आता इथे छोटे छोटे रताळे घेतलेले आहेत, तर ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. ते चांगल्या प्रकारे शिजवून झालेले आहेत, कलर पाण्याचा एकदम चेंज झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही ते साफ करून घ्या, चम्मचने किंवा हाताने अशा प्रकारे साफ करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण किसणीने त्याला किसून घ्यायचं आहे. आता आपण बनवतोय रताळ्याचा हलवा. अशा प्रकारे आपण किसून घेतोय, छानपैकी असं किसून घ्यायचं आहे.
बघू शकता रताळा एकदम जास्त पण शिजला नाही आहे, नॉर्मलमध्ये ठेवलं आहे, एकदम चांगल्या प्रकारे किसून झालेलं आहे. त्यानंतर टोप गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यात घालते तूप. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता टाकते त्यात रताळा किसलेला. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, तुपात शिजवून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. चांगल्या प्रकारे परतून घेते. बघू शकता मस्त असं परतून झालेलं आहे. त्यानंतर आता गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि त्यात आपण घालतोय दूध. तर आता आपण त्यात घालतो 1 कप दूध, 1 कप थोडं जास्त आहे आणि त्यात मी सरूसुद्धा टाकलेली आहे मलाई. चांगल्या प्रकारे आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशी गुठली एकसुद्धा अशी गुठली राहिली नाही पाहिजे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला छानपैकी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी मिक्स करून घेते आणि शेगडी स्लो ठेवायची आहे, नाहीतर खाली लागलं जाईल. कंटिन्यू आपल्याला चम्मच फिरवतच राहायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता असं जाड होत चाललेलं आहे ते हलवा. चांगली उकली आलेली आहे. परत आपण मिक्स करून घेतोय. एकदम जाड झालेला आहे छानपैकी आणि वास पण खूप छान सुटलेला आहे मस्त. त्यानंतर आता आपण त्यात घालतोय थोडी साखर. आपल्याला हवी आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता, कारण की रताळासुद्धा गोड असतो. ज्यांना कमी गोड लागतं त्यांनी त्यांच्या हिशोबात टाकायचं किंवा जास्त गोड लागतं तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. तर मी आता साखर घातली आहे. आपल्याला अजून शिजवून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर आता मी त्यात घालते वेलची पूड किंवा तुम्ही जायफळ टाकू शकता. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एकदम. बघू शकता तुम्ही इथे ऑलमोस्ट आता आपला हलवा रेडी होत आला आहे. बघू शकता एकदम ते हलवा आपला आता रेडी झालेला आहे चांगल्या प्रकारे शिजून. तर शेगडी आपण करतोय बंद आणि आता आपण सर्व करतोय. तर आता तुम्हाला ड्रायफ्रूट्स यात घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता किंवा तुम्हाला वरून टाकायचे असेल तर टाकू शकता. तर मी इथे आता सर्व करते, तर तुम्ही बघा मी आता हलवा टाकते यात. बघू शकता किती जाड झालेला आहे, मस्त. कोणी असं बोलू शकत नाही का हा रताळ्यापासून बनलेला आहे. खाण्यासाठी पण खूप छान आणि पौष्टिकसुद्धा. ज्यांना रताळा आवडत नसेल त्यांनी नक्की असं ट्राय करून बघा, त्यांना नक्की आवडेल. त्यानंतर आता आपण वरतून ड्रायफ्रूट्स टाकतोय. वरतून आपण ड्रायफ्रूट्स घालतोय. जसं तुम्हाला सर्व करायचं तसं तुम्ही करू शकता, सजवू शकता. बघण्यासाठी पण खूप छान आणि सुगंध पण खूप छान येतोय आणि खायला पण खूप भारी लागतो एकदम. तर नक्की ट्राय करा. ते रेडी झालेला आहे आपला रताळ्याचा हलवा. बघूनच तोंडाला पाणी येईल अशी डिश आहे. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कसं झालं आहे ते बघायला, आणि तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आता आपण पुढे जातोय. तर आता आपण रताळ्याची बनवणार आहोत खीर. तर रताळे उकडून घेतलेले आहेत आणि त्यांना असंच किसून घेतलेलं आहे. त्यानंतर मी टोप गरम करत ठेवलं, त्यात टाकलं तूप. तूप गरम झालं आणि आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे ड्रायफ्रूट्स आपण शिजत घेतलेले आहेत शिजवायला. तर त्यांना थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला शिजवायचे आहेत. त्यानंतर ते बघू शकता ब्राऊन कलर आला आहे. त्यानंतर मी त्यात घालते दूध. मोठा कप एक दूध घालायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही काजू बदामांची तडी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं गोड हवे तेवढी आपण साखर घालतोय त्यात. उकली येऊ द्यायची आहे. बघू शकता इथे उकली आलेली आहे. त्यानंतर आता आपण टाकतो त्यात रताळे. आता आपण रताळा घालून घेतोय किसलेला. छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही इथे मस्त आता उकळीसुद्धा आलेली आहे. त्यानंतर त्यात पण आपण थोडीशी वेलची पूड घालतोय. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पण आपली रताळा खीर एकदम रेडी आहे. शेगडी आपण स्लो केलेली आहे. बघू शकता मस्त एकदम एकदम जाड पण नाही ना एकदम पातळ पण नाही, मीडियममध्ये शेगडी आपण बंद करतोय आणि खाण्यासाठी खीर एकदम रेडी. त्यानंतर आता परत आपण रताळा घेतलेला आहे, तर त्याला आता सोलून घेतलं चांगल्या प्रकारे, दोन्ही साईडनं कट करून घेतोय. त्यानंतर आता त्याला आपण मधनं कट करतोय. अशा प्रकारे कट करायचे आहेत. आपल्याला फ्राय करायचे आहेत. आपण फ्राईज बनवतोय बटाट्याचे फ्राईज बनवतो, तसेच आपण आता रताळ्याचे फ्राईज बनवणार आहोत. तर बघा, तुम्ही बोलाल रताळा शिजला कसा जाईल पटकन, तर अशा आपण फ्राईज असे कापून घेतोय. एवढेच जाड ठेवायचे आहेत नॉर्मलमध्ये, अशा कापा करायचे आहेत. त्यानंतर आता आपण टोपात ठेवतोय, त्यात थोडंसं मीठ टाकणार वरून. त्यानंतर आपल्याला एक उकळी काढायची आहे, जास्त शिजवायचं नाही, फक्त आणि फक्त एकच उकळी काढायची आणि शेगडी बंद करायची. तर
यातनं मी पाणी काढून घेतलं आहे, तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. तर आपण आता रताळ्याचे काप 2-2 3-3 करून आपण तेलात सोडतोय. अशा प्रकारे सोडायचे आहेत मस्त लांबूनच. तुम्ही बघू शकता कलर चेंज होत चाललेला आहे. अशा ब्राऊन कलरपर्यंत आपल्याला एकदम शिजवून घ्यायचे आहेत मस्त. मला अजून ब्राऊन करायचे असून करू शकता एकदम कुरकुरीत. तर तुम्ही इथे बघू शकता आता कलर कसा झाला आहे, खूप असं गोल्डन कलर आलेला आहे. तर चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आता रताळ्याच्या फ्राईज आपल्या रेडी आहेत, आपण काढून घेतोय. बघू शकता किती छान दिसत आहेत पण आणि खायला पण खूप छान लागत आहेत. वरून आपण मीठ घालतोय. तर तुम्ही दहीसोबत पण खाऊ शकता किंवा सॉससोबत पण खाऊ शकता. तर कमेंट करून मला
ट्राय करा आणि लाईक करा.